मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत ग्रंथातील आठवा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो शिवाय. सूत म्हणाले, सज्जन हो, भद्रायू बारा वर्षाचा असताना तो शिवयोगी पुन्हा सुमती व भद्रायूस भेटायला आला. सुमतीने त्याचे आनंदाने स्वागत केले. त्यावेळी त्याने भद्रायूला न्यायनीती शास्त्राबरोबर शिवार्चन व शिवभक्तीही शिकवली. एक दिव्य शंख व खड्ग दिले आणि आशीर्वाद देऊन शिवयोगी गुप्त झाला. भद्रायू आणि सुमती गुरुचरणाला कधीही विसरत नव्हते. इकडे भद्रायूचा पिता दाशार्ह देशीचा राजा वज्रबाहू यांच्यावर मगध देशाचा राजा हेमरथ याने स्वारी केली व देश नागवला. धन धान्य व राजस्त्रिया धरून बंदीशाळेत घातल्या. दहा दिवस युद्ध झाले. वज्रबाहू एकटाच होता. शत्रू सैन्य अपार होते. वज्रबाहूला जिवंत धरून रथाला बांधले, स्त्रिया धरल्या व वज्रबाहूला हरवून सर्व संपत्ती घेऊन हेमरथ परत चालला. वज्रबाहू प्रधानासहित मागे पुढे पाहत होता. आता आपल्याला यातून कोण सोडविल? मला ना पुत्र ना बंधू, अशा वेळेला कोण कैवारी होईल, आपल्याला कोण सोडविल, असा विचार करून दुःखात पडला. तो युद्धाचा समाचार भद्रायूला कळला की शत्रू आपल्या पित्याला धरून नेत आहेत. त्याने गुरुस्मरण केले व अंगात कवच घातले. मृत्युंजय मंत्राने भस्म अंगाला लावले. शंख खड्ग घेऊन मातेला नमस्कार केला व मातेला म्हणाला, पित्याला शत्रूने धरून नेले नेले. आता गुरुकृपेने व तुझ्या आशीर्वादाने शत्रूला हरवून पित्याला सोडवीन, असे म्हणून युद्धाला निघाला. सोबत पद्माकर पुत्र सुनय याला घेतले व दोघे निघाले. जवळच शत्रू सैन्य पाहून सिंहासारखी गर्जना केली व शत्रू सैन्यावर तुटून पडले व म्हणाले, वज्रबाहूसारखे दिव्यरत्न चोरून नेता, आता तुम्हाला शिक्षान कर शिक्षा करीन, तुमचे कान नाक हातपाय कापून टाकील. एवढा अन्याय करून मी वाचू शकत नाही. सर्व मागे वळून पाहू लागले तर त्यांना दोन किशोरवयीन मुले दिसली. तेव्हा शत्रूचे भार परतले. भयंकर वाद्ये वाजू लागले. त्याने दाही दिशा व्यापल्या. शंख वाजवला. शत्रू सैन्य थरथर कापत होते, मूर्छित पडत होते. त्यातील एक दिव्य रथ घेऊन त्यावर आरूढ झाले व धनुष्याला बाण लावून सोडत होते. वज्रबाहूचे बरेच वीर आपला कैवारी समजून त्याच्या भोवती जमा होत होते. आपला कैवारी समर्थ आहे म्हणून वीरास अद्भुत बळ बळ चढले. हेमरथाचे सैन्य मारली गेली. हे सर्व वज्रबाहू व प्रधान दुरून पाहत होते. त्या रथाला त्यांना रथाला बांधले होते. दोघांची विद्या सारखीच वाटत होती. वज्रबाहू म्हणाला, त्यातील राजनंदन पाहून मला स्नेह वाटत आहे. हे कोठील कोण आहेत हे आपल्याला माहीत नाही, परंतु त्याला हृदय धरून आलिंगन द्यावेसे वाटते. भद्रायूचा मार अनिवार्य होता. त्याने शत्रू जर्जर केले. हे पाहून हेमरथ रागाने भद्रायूवर चालून चालून आला. दोघात तुंबळ युद्ध झाले. शेवटी भद्रायूने शिवयोगींद्र दत्त खर्ग बाहेर काढले व सर्व शत्रूचा निपात निपात केला. हेमरथाला केसाला धरून ओढत आणले व त्याला रथाला बांधून त्याचे पाच पांड काढले. राजस्त्रिया सोडवल्या, धन परत घेतले व प्रधानासहित पित्याला सोडवले व त्याच्या पायावर डोके ठेवले. तेव्हा वज्रबाहू त्याच्याकडे पाहून बोलू लागला. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. तू कोणाचा कोण आहेस? मला या अपयश समुद्रातून बाहेर काढले. सर्व राजस्त्रिया धावत आल्या. त्यांनी त्याच्यावरून निंबलोन करू लागल्या. तेव्हा भद्रायू म्हणाला, आता नगरात चला व शत्रूला बंदी घालून त्याचे रक्षण करा. नगरात वज्रबाहूला नेऊन दिव्य सिंहासनावर बसवले. जयवाद्ये वाजू लागली. नगरात शर्करा वाटली. भद्रायू आपल्या पित्याला म्हणाला, शत्रूला जतन करा. आजपासून तीन दिवसांनी मी परत येईल. तेव्हा मी कोणाचा कोण आहे हे सर्व वर्तमान तुम्हाला सांगेन. व तो आपल्या मातेकडे परत गेला व तिच्या चरणावर डोके ठेवले. तिने निंबलोन केले. इकडे शिवयोगी चित्रांगद व सीमंतीला सीमंतिनीला भेटून भद्रायूने पराक्रम पराक्रम करून पिता सोडवला हे कानी ऐकले का नाही, तर तुम्ही कीर्तिमालिनी भद्रायूला देऊन जावई करून घ्या असे सांगून सीमंतिनी व चित्रांगद यांनी शिवयोग्याचे पाय धरले व षोडशोपचारे पूजा केली. शिवयोग्याचे वचन प्रमाण मानून ते लग्नास तयार झाले. दळभार पाठवून दिला. सुनयपुत्रासहित पद्माकर अपार संपत्ती घेऊन विवाहास गेला. अपार वाद्ये वाजू लागली. पृथ्वीचे सर्व राजे विवाहास आले. त्यात वज्रबाहूही लग्नाला पोचला. त्याने भद्रायूकडे पाहिले व आपला कैवारी ओळखला व त्याचे पाय धरू लागला. तेव्हा भद्रायूने वरचेवर धरून आलिंगन दिले व दोघांचेही कंठ दाटून आला. तेव्हा वज्रबाहू म्हणाला, तू कोणाचा कोण आहेस हे सांग व माझा संशय दूर कर. त्याने सर्व वृत्तांत व शिवयोग्याचा महिमा सांगितला. मग भद्रायूने सुमती व वज्रबाहूची भेट करून दिली. तेव्हा वज्रबाहू खाली पाहून रडू लागला. सुमतीसुद्धा मागील दुःख आठवून रडू लागली आणि लग्न समारंभ पार पडला. जिकडे तिकडे आनंदी आनंद झाला. मग वज्रबाहूने भद्रायूवर छत्र धरले व तो सुमतीसहित तपश्चर्या करायला वनात निघून गेला.
एक दिवस भद्रायू पतीसह वनविहार करीत असता एक ब्राह्मण जोडपे धावताना दिसले. एक वाघ त्यांच्या मागे लागला होता. भद्रायूला पाहून ब्राह्मण त्याच्याजवळ आला आणि माझ्या पत्नीचे रक्षण कर असे म्हणाला. भद्रायूने ताबडतोब धनुष्याला बाण लावला, पण ब्राह्मण स्त्रीला वाचू शकला नाही. त्यामुळे तो ब्राह्मण दूषणे देऊ लागला. भद्रायू व्यथित झाला. भद्रायूने त्याचे लग्न लावून राज्य देण्याची विनंती केली, परंतु त्याचे दुःख कमी होईना. शेवटी त्याने माझी पत्नी देतो असे म्हणून त्याने कीर्तिमालिनीचे दान केले. तेव्हा तो शांत झाला. त्यानंतर भद्रायूने चिता पेटवून अग्नीत उडी मारली. तेव्हा शिवपार्वतीने प्रगट होऊन त्याला हृदयाशी धरले व वर माग म्हटले. तेव्हा त्याने ब्राह्मण स्त्री आणून द्या अशी विनंती केली असता तुझी परीक्षा घेण्यासाठी आम्ही ही लीला केली होती असे सांगितले. त्यानंतर कीर्तिमालिनीला त्याच्या हवाली करून चित्रांगद, वज्रबाहू, सुमती, पद्माकर यांच्यासह तुम्हा दोघांनाही माझे अक्षयपद प्राप्त होईल असे वरदान दिले व ते गुप्त झाले. भद्रायूने न्यायनीती धर्माने राज्य केले व तो पत्नीसह शिवलोकी गेला. अशा रीतीने हा अध्याय समाप्त झाला. श्रीसाम सदाशिवार्पणमस्तु. शिवम भवतु. शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वती पते हर हर महादेव.